Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
मस्जिद बंदर क्रॉस केलेलं आहे मुंबईतलं आणि ईस्टर्न फ्रीवे जिथे संपतो तिथपासून पुढे आता वळून आता जरांगे पाटील आझाद मैदानाकडे संपूर्ण मार्च चाललाय. ही मागची गाडी बघा, या गाडीमध्ये जरांगे पाटील आहेत. ते सीट जरी मोकळे दिसत असलं तरी सुद्धा ते खाली झोपलेले आहेत आता, कारण रात्रभर त्यांना वे- वेगवेगळ्या ठिकाणी लोकांच्या भेटीगाठी सुरू होत्या, झोपलेले नव्हते, त्यामुळे सकाळी आता ते झोपले. थोड्या वेळातच आझाद मैदानावरती पोहोचतील. आणि सरकारने जे सांगितलं होतं ज्याच्यावरती मी गेले दोन तीन दिवस प्रश्न विचारतो की तुम्ही पाच हजार लोक एक्झॅक्टली नक्की कसं काय तुम्ही उपलब्ध करणार आहात की पाच हजार लोक आले पाहिजे? वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन पोहोचलेत. आता इथं बघा, ही किती सगळी साखळी केली आणि सगळे हजारोंच्या संख्येने सगळे कार्यकर्ते चाललेत. मराठा समाजाचे सगळे वेगवेगळे नेते इथे उपस्थित आहेत. आणि फक्त इतकं नाही तर एका दिवसासाठी जरी परवानगी दिली असती तरी सुद्धा साऊथ मुंबईमध्ये गर्दी अक्षरशः होईल आणि मुंबई भरेल एवढी गर्दी सगळी आली. पोलीस जमेल ठिकाणी त्या ठिकाणी आंदोलकांना अडवतायत, पण आंदोलक वेगवेगळ्या मार्गांनी येत आहेत. ते कुठे गाडी पार्क करतायत, नवी मुंबईतून लोकल पकडतायत आणि टाउन साईडला येत आहेत. आता हे सगळं चाललंच आहे, पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा जे गेले दोन दिवस आंदोलक इथे ऑलरेडी येऊन थांबलेत ते आंदोलक सुद्धा इथे आहेतच. त्यामुळे मॅन मॅनेजमेंटचा जो विषय होता तो आता खरं तर पोलीस कसं करणार मला शंका उपस्थित होत्या त्या सगळ्यावरून. पण जरांगे पाटील आता आपण म्हणू की हळूहळू हळूहळू पुढे जातील. इथं बघा तुम्ही गाडीत तुम्हाला पाटील झोपलेले दिसतील, म्हणजे ते पहाटेपर्यंत जागेच होते, वेगवेगळ्या ठिकाणी सत्कार वगैरे त्यांचे सुरू होते, लोक थांबली होती त्यांना अभिवादन करायला. काल जुन्नरला जेव्हा त्यांनी छत्रपतींना अभिवादन केलं तिकडून साधारण ते रात्रीपर्यंत मुंबईत येणं अपेक्षित होतं, पण आत्ताशी मुंबईमध्ये त्यांची एंट्री सुरू झाली. या साईडला मुंबईचं सगळं मस्जिद बंदर, फिश मार्केट हा संपूर्ण एरिया आहे आणि इकडे पुढे गेलं की हज हाऊस दिसतं मोठं आणि इथून आता क्रॉफर्डच्या पलीकडच्या बाजूने <clears throat> ही सगळी ही सगळी गर्दी पुढे जातीये. मित्रा, कधी निघालाय तुम्ही?
आम्ही दादा दोन दिवसापासून दादांसोबत आहे अंतरवाली सराटीपासून, आणि आता आम्ही दादांनी ठरवलंय तेच आम्ही ठरवलंय, आम्ही आता माघार घेणार नाही. जोपर्यंत सरकार दादांनी जे मांडलेल्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत दादांसोबत आम्ही मुंबई सोडणार नाही.
अरे पण परवानगी एका दिवसाची मिळाली की
परवानगी एक दिवसाचे हे मराठे आता आलेले आहेत, आता तुम्हाला वाटतं हे जातील परत?
तो आणखी वेगळा प्रश्न आहे, पण माझं म्हणणं आहे की परवानगीच एका दिवसाची मिळाली मग कसं मॅनेज होणार?
आता काय नाही, परवानगी भेटली म्हणजे कुठेतरी ते न्यायालयाला कळलं की रास्त मागणी आहे, त्यामुळे आता जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मराठा समाज इथनं जाणार नाही.
पण मला म्हणायचं आहे की ऑलरेडी समाजाला याच्या आधी म्हणजे देवेंद्र फडणवीस जे वारंवार म्हणतात की आम्ही एससीबीसीचं आरक्षण दिलंय, दहा टक्के स्वतः आता कोटा त्याच्या मराठासाठी रिझर्व्ह करतायत, सुप्रीम कोर्टातून आरक्षण वाचवून आम्ही आणलंय, मग
नाही नाही, ते फसवं आरक्षण आहे, त्याचा फायदा नाहीये. आमची मागणी आधीपासून तीच होती की सगळे सोयरे कायदा अंमलबजावणी करा आणि आम्हाला सरसकट ओबीसी मधनं पन्नास टक्केच्या आतनं आरक्षण पाहिजे.
ओबीसी मध्येच जायचं.
ओबीसी मध्ये जायचं.
हे बाबा, चपला कुठे तुझ्या पायातल्या?
चप्पल तुटली सर, गर्दीत चप्पल तुटली.
हा, तुटली चप्पल?
हो हो.
आता असंच चाललाय का? चिखल आला का?
नाही ना, त्याला काय त्याला काय आता.
कुठून आलायस?
बीड.
बीड वरून आलाय.
हो.
तालुका कोणता आणि काय करतोस सध्या?
आष्टी. सध्या मी गाडी आपली पिकअप पिकअपच हो, ड्रायव्हिंग.
पिकअप गाडी आहे. बरं, मग तुला असं का वाटतं की आरक्षण मिळालं पाहिजे रे?
मिळालंच पाहिजे ना आता, मी आज द्यायलाच पाहिजे. आमचा हक्क आहे, आमचा हक्क आहे, आम्हाला भेटलाच.
नाही, माझं असं म्हणणं आहे की सरकार ज्यावेळी म्हणतं की आम्ही Maratha समाजाला स्वतःचा हक्काचं आरक्षण देतोय, त्यावेळी ओबीसी मध्ये जाण्यासाठीची हे का म्हणजे असं मला विचारायचं.
तिकडं आमच्या हक्काच आहे.
ओबीसी समाज आजही ओबीसी समाज आजही गावगाड्यात आमच्या सोबत आहे आणि आम्ही ओबीसी समाजासोबत हमेशा राहतो. रोजचा आमचा एकमेकाचा उठण्या बसण्याचा व्यवहार आहे. त्यांचं काही म्हणणं नाही, फक्त राजकीय स्टंट आहे. हा.
हा, बोला बोला, तुम्ही बोला. हो.
ज्याच्या प्रत्येकाच्या हक्काचं प्रत्येकाला मिळालं पाहिजे, कोणावर अन्याय केलेला नाही.
बरं, असं झालंय.
ज्याचे टक्केवारी.
बघा आता पाटलांचा आणखी ज्याला आपण म्हणू की हा सगळा कॉन्व्हॉय किंवा ही सगळी मंडळी ही सगळी पुढे पुढे सरकतायत. कालपासून जे काय सगळं मोमेंटम या सगळ्या प्रकरणाने धरला होता आणि सुरुवातीला वाटत होतं की सरकार या सगळ्याला परवानगी देणार नाही, पण तिथपर्यंत आता ते मर्यादित नाही राहिलं. एका दिवसाची परवानगी मिळाली, पण इतक्या मोठ्या संख्येने लोक सगळी जमलीत, तर आता ते नियम पाळणं किंवा पाच वाजता संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलन बंद करणं किंवा त्यानंतर इथे न थांबणं, या सगळ्या गोष्टी कशा करणार आहेत? म्हणजे त्याचं कारण असं आहे की हा मूळ मुद्दा मॅन मॅनेजमेंटचा आहे. आता मुंबईत एंट्री करताना तुम्ही आजचे जेवढे म्हणजे वाशीपासूनचा कॉरिडॉर दिला होता पाटलांना, पण तिथून एंट्री करताना तुम्ही जेवढे रस्ते बघाल तेवढे सगळे रस्ते सकाळपासून जाम आहेत. दुसरीकडे ज्या ठिकाणी कम्युटर्स, ज्याला आपण चाकरमानी सगळी मंडळी म्हणतो, ही ज्या नोकरीवर जात आहेत तर त्यांना सुद्धा आता या सगळ्यातून आणखी प्रॉब्लेम क्रिएट होणार होता का? तर शंभर टक्के म्हणजे ऑब्व्हियस आहे, कारण इतक्या मोठ्या संख्येने मुंबईचे लोक येणार असतील तर हा सगळा अशा पद्धतीचा मॅन मॅनेजमेंटचा इश्यू हा होणारच होता. आत्ताच्या घडीला तरी पोलीस सहकार्य करताना दिसत आहेत सगळ्यांना, पोलीस तर जेवढी मंडळी आहेत तेवढी आलीत, पण सगळ्यांना मात्र मुंबईत सोडत नाहीत. मी तुम्हाला सांगतो, ज्या ठिकाणी ईस्टर्न फ्रीवे संपतो ना तिथे सुद्धा बॅरिकेटिंग केलेलं होतं आणि त्या ठिकाणी पोलिसांनी काय केलं की जरांगे पाटलांचा कॉन्व्हॉय पुढे जाऊ दिला, पण बाकीच्या आंदोलकांना मात्र जमेल तेवढं मागे ठेवायचा प्रयत्न केला. त्यामुळे सगळे आंदोलक मुंबईत अगदी आझाद मैदानापर्यंत पोहोचतील का याबद्दल शंका जरी असल्या तरी शेवटी जो माणूस तिकडं नांदेड, लातूर, बीड किंवा अगदी धाराशिव आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून निघालाय तो काय मुंबईच्या वेशीवर येण्यासाठी नाही आलाय, तो मुंबईत येऊन आझाद मैदानावरती ठाण मांडण्यासाठी आलाय. त्यामुळे तो जो काय त्याचा हट्ट आग्रह किंवा आपण ज्याला म्हणू की त्याचं त्या हक्काचं आरक्षण तो म्हणतोय, तो हक्क गाजवण्यासाठी ह्या सगळ्या व्यक्ती या ना त्या मार्गाने आझाद मैदानापर्यंत पोहोचणारच आहेत. आता त्या साईडला राहिलं क्रॉफर्ड मार्केट. आम्ही आता मस्जिद बंदर सोडलंय आणि राहुल माता रमाबाई आंबेडकर पोलीस मार्ग ठाणे इथून आता हे सगळं पुढे मार्गक्रमण करत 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 सगळे आता हा काफिला पुढे निघालेला आहे. महाराज तुम्ही कुठून आले?
नांदेडहून, अर्धापूर.
तुम्ही नांदेडहून आले. तालुका कोणता? अर्धापूरवरून.
हा,
मग काय काय झालं नक्की की का आरक्षण पाहिजे बरं मला सांगा. आता ते म्हणतात की दिलंय म्हणून.
कारण हे कसं झालं बघा, घोड्याच्या शर्तीमध्ये गाढव मोर निघाले, घोड्याच्या शर्तीमध्ये गाढव मोर निघालं.
हा काय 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 हा कसं काय
हा, त्यासाठी आरक्षण हवंय.
कसं काय असं काय वाटतं तुम्हाला?
आ
असं का वाटतं तुम्हाला?
काय म्हणले?
असं का वाटतं तुम्हाला पण?
असं वाटतं म्हणजे कारण आज आमचं असं कसं झालं, कारण आज
साहेब, तीनशे मार्कवाला डॉक्टर होते, सहाशे मार्कवाला शेती करतोय आपल्या इकडे.
थांबा थांबा ह्याला बोलू द्या मग तुम्ही.
आज आज
नाही नाही, चालतोय आम्ही पुढे पुढे चालतो. हो चालतो, पुढे पुढे चालतो ना आम्ही. हा काय झालं सांग मला, ये पुढे.
साहेब, तीनशे मार्कवाला डॉक्टर झालाय, सहाशे मार्कवाला शेती करायलाय, त्याच्यामुळं काय इलाज होणार आहे, काय काय होणार आहे साहेब?
ए फ्रेम सरळ ठेव. हा काय झालं त्यामुळे?
मी म्हणतोय तीनशे मार्कवाला डॉक्टर झालाय आणि सहाशे मार्कवाला शेती करायलाय, म्हणजे आरक्षणामुळे कमी मार्कवाला वरी एम बी बी एस करायला, जास्त मार्कवाला हे करायला, त्याच्यामुळे आमच्या सारख्या सामान्य शेतकऱ्याला आरक्षणाची गरज आहे आणि आपल्या व्यवस्थेला पण आरक्षणाची गरज आहे, कारण जो चांगला करीन.
नाही मग मी तेच म्हणतोय की मग मुख्यमंत्री असं म्हणतात महाराष्ट्राचे की मराठा समाजाला स्वतःचं हक्काचं आरक्षण दिलंय.
अहो साहेब, ते आरक्षण कोणत्याच कामात नाही. त्या आरक्षणामुळे जे मराठी मराठ्याला जे ईडब्ल्यू एस चा फायदा होत होता तो पण गेला. आणि तो म्हणजे जे ईडब्ल्यू एस मध्ये आता ईडब्ल्यू एस फक्त मुस्लिम समाजाचे वापरतात, ते पण आमचे बांधवच आहेत, पण जे आपल्याला ईडब्ल्यू एस चा फायदा गेला आणि एस सी बी सीचं आरक्षण कोणत्याच कामाचं नाही आमच्यासाठी.
बरं मला हे सांग, कोणत्या गावचा आहेस?
मी नांदेड जिल्ह्यातल्या देगावचा आहे.
शेती आहे का घरी?
हा अहो शेती आहे साहेब, शेतामध्ये ऊस आहे, हळद आहे, आता अतिवृष्टी चालू आहे साहेब.
शेती आहे का शेती? काय लावलंय सध्या?
माझ्या शेतामध्ये पूर वाहतोय.
हा
तुम्ही नांदेड जिल्ह्याची खबर घ्या, माझ्या शेतातून इतकं वाहल आता सध्या, आता चालू आहे सध्या पाऊस, शेतातून पाणी वाहत आहे सर्वांच्या शेतातून अतोनात.
हा अतिवृष्टी झाली यंदा.
हे सरकार कोणतं लक्ष देत नाही, काय करत नाही.
हा बरे बोल झाला.
मनोज दादा जरांगे जे करतायत ते सामान्य शेतकऱ्याचे, त्यांचा काहीच स्वार्थ नाही त्याच्यामध्ये. ते बुवा जर त्याच्या इच्छा असली तर आज करोडपती झाला असता, पण ते सामान्यासाठी आपल्या हाडा कातडं झिजवायला आहे. त्यामुळं आम्हाला आरक्षणाची गरज आहे. सरकार जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
परवानगी एका दिवसाची सांगितलं ना, परवानगी एका दिवसाची सांगितलं.
सरकारच्या परवानगीला आम्ही जुमानत नाही. आमचा आदेश फक्त मनोज दादा देणार, बाकी सरकारला आम्ही मनोज दादा म्हणले उठा आम्ही उठलो, मनोज दादा म्हणले बसा बसलो, मनोज दादा म्हणले ठोका आम्ही ठोकलं. फक्त मनोज दादा जे म्हणतील ती पूर्व दिशा आमची.
ठीक आहे, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे मनोज दादा म्हणतील ती पूर्व दिशा. बघा ही गाडी आहे, ह्याच्या मागे मनोज जरांगे पाटलांची गाडी आहे जी आता पोहोचतीये लवकरच. आणि सगळ्यात महत्वाचं काय यामध्ये तर आता मार्ग इथून वळत आलाय. मी आहे माझ्या डाव्या हाताला हज हाऊस आहे. इथपर्यंत आता पोलिसांनी सगळ्यांना थांबवलंय. मागे रमाबाई आंबेडकर पोलीस ठाणे गेलं, त्यानंतर आता आंदोलकांना बऱ्यापैकी इथे थांबवलंय आणि यापुढे कदाचित गाड्या अलाव करणार नाहीत असा एक मानस दिसतो पोलिसांचा. पण आता आंदोलक सगळे एकत्र जमलेत, सगळे इथे थांबलेत.
काढून द्याले पब्लिकला, इकडे काढायला ते पोलीस प्रशासनाचा विषय.
हा, काय झालं?
पोलीस प्रशासन गा जरांगे पाटलांच्या गाड्या या रस्त्याने काढून द्याले, पब्लिक या रस्त्याने काढून द्याले.
आम्हाला सगळ्या पाटलांच्या सोबत जायचंय,
पाटलाच्या सोबत जायचंय आम्हाला, सोबत जाणार आहेत पाटलासोबत.
सोबत जायचंय पाटलाच्या सोबत सोबत.
हा हा
पण त्या ग्राउंडला पाच हजारची कॅपॅसिटी ना.
हा,
बाजू सर का गाड्या जाऊ द्या.
चला चला चला.
निघाले. चला, पोलिसांनी बॅरिकेड काढले सगळ्यांसाठी, आता सगळ्यांसाठी काढले बॅरिकेड पोलिसांनी आणि त्या सगळी मंडळी पुढे निघाली. मनोज जरांगेंचा कॉन्वॉय आता परत पुढे. बघा, ही पायलट व्हेकल आहे, आणखी पुढे एक व्हॅन आहे आणि तरुण मुलं. ए भावा, कुठून आलायस?
जिंतूरवरून.
जिंतूर.
हो.
भोगाव देवी, भोगाव देवी जिंतूर.
बरं, मला हा बरं बरं कधी निघालायस?
परवा दिवशी सव्वीस तारखेला दुपारी दोन वाजता.
दोन वाजता निघाला.
हो.
मग मला सांग की का रे आरक्षण का पाहिजे?
आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे.
हा
सगळी शिक्षणाची वाट लागली आमची.
आमची वाट लागली सगळी शिक्षणाची.
हा किती तू वय काय तुझं?
जरा
थांबा थांबा, एकेकाने बोला. हा, किती वय?
एकवीस वर्ष, एकवीस वर्ष.
एकवीस वर्ष. काय शिकलायस?
बीकॉम.
बीकॉम झालंय.
बीकॉम हो, कम्प्लीट.
मग तुला आता काय अपॉर्च्युनिटी वाटते भविष्यामध्ये की तुला काय करायचं आहे आणि मग जे तू कॉमर्स मध्ये शिकलायस त्याच्यामध्ये पुढे काही तुला सी ए सी एस व्हायचं किंवा इकॉनॉमिक्स मध्ये काय नक्की लोक ते
सी ए व्हायचं आहे, ते आरक्षण पाहिजेत आम्हाला. फीस एवढी लागतीये कोणत्या पण क्षेत्रात गेले तरी.
कोणत्या पण क्षेत्रात गेलं की फीज असते तुला.
हो, सायन्स घ्या, कॉमर्स घ्या, काही पण घ्या,
हो,
हा
इंजिनिअरिंग करायला गेलं, डॉक्टर केला गेलं तरी पण फीस एवढी लागते.
हा मग तुझं म्हणणं आहे की आरक्षण दिलं तर पैसे वाचतील.
हो, वाचणार, शंभर टक्के वाचणार.
शंभर टक्के.
पण माझं असं म्हणणं आहे गव्हर्नमेंटने जो इकॉनॉमिकली विकर सेक्शन ठेवलेलं होतं त्यामुळे तू अप्लाय नाही केलंस का?
नाही.
हा मग तुझी फी वाचली असती की, मग तुझी फी वाचली असती की.
नाही केले. हो, काय आवाज येत नाही.
बर, हा काय झालं सांग रे, काय झालं सांग,
आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण नसल्यामुळे आमच्या सगळ्या मुलांना आवाजावी फी वसूल करत आहे सगळे कॉलेजवाले. जर आरक्षण मिळेल तर जिथे आम्हाला हजार रुपये लागत आहेत सध्या, तिथं आम्हाला पाचशे ते चारशे रुपयामध्ये आमचं काम होऊन जाईल. हो, होऊन जाईल शंभर टक्के.
तुमच्यामुळे किती वेळा सांगितलं साहेब, दोन मिनिटात मागे जाम होते थोडस.
काय झालं म्हटलं साहेब? जाम होतोय का? ए जरा बाजूला रे, पोलिसांना सहकार्य करा. चला या, चला चला, नाही ओढू नका, चला आहे मी, आहे आहे तुमच्यासाठी पुढे येतो.
तुम्ही सहकार्य केलं तर मग आम्ही सहकार्य करू. आता मोकळा रस्ता येईल ना, आता घ्या तुम्हाला किती घ्यायचं ते.
धन्यवाद, व्यवस्था चांगली राहू द्या फक्त. हा बोला, तुम्ही काय म्हणताय?
परभणी पूर्णा तालुक्यातून आलेलो आहेत आम्ही.
हा कुठून आलाय?
आम्हाला आरक्षण.
कॅमेरामॅन पुढे या.
आम्ही नांदेड जिल्ह्यातून नायगाव तालुक्यातून आलेलो आहे. काल आमच्या इथं अतिवृष्टी झाली नांदेड जिल्ह्यामध्ये, सगळं आमच्या शेतकऱ्याच्या तोंडाला आलेला घास सगळा वाहून गेलेला आहे. आम्हाला शे मुलाच्या शिक्षणासाठी फीस भरायची आहे, शिक्षणाला फीस भरायची आहे. तरी आता सोयाबीन आलं होतं, आमचं सोयाबीन सगळं वाहून गेलेलं आहे साहेब. आता आमचं पोट कशावर आहे? फडणवीस साहेबांनी याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा, नाहीतर आम्ही मुंबई सोडणार नाही.
नाही, पण मग मला हे सांग, किती किती सोयाबीन लावलं होतं आणि काय भाव आहे आता?
पाच एकर सोयाबीन लावलं होतं. गेल्या वर्षी अडतीसशे रुपयामध्ये सोयाबीन विकलंय. पंचवीस क्विंटल सोयाबीन झालं होतं पाच एकर मध्ये. त्याचा खर्च सत्तर हजार रुपये खर्च झालाय. सत्तर हजार रुपये खर्च झाला साहेब. एक लाख वीस हजाराचं सोयाबीन झालं, पदरी चाळीस हजार पडले. दोघं जण काम केले आम्ही, बाबा आणि मी. आम्हाला फक्त चाळीस हजार रुपये पडलेले आहेत.
पण मग सरकार म्हणते आम्ही पाच सव्वा पाच हमी भाव देतोय म्हणून.
नाही, हमी भाव भेटत नाही आम्हाला. ते फक्त सारे दलाल खातात, दुसरे सावकारडे त्यांचे घर भरतात. आम्ही फक्त फाशीची वेळ आलेली आहे. कर्ज आमच्या कर्जमाफी सरकार करत नाही. सरकार कर्जमाफी करत नाही. सरकारने लवकरात लवकर आरक्षण करावं. माझी पॉलिटेक्निक एम जी एम कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग सेकंड इयर केलो. वडील वारल्यानंतर मला पुढील शिक्षण घेता आलं नाही पैशाच्या आर्थिक कारणामुळं. पॉलिटेक्निक केलो, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे. सरकारने आम्हाला आरक्षणाचा फायदा करून द्यावा.
नाही, पण मग माझं असं म्हणणं आहे, तू सुशिक्षित आहेस यात काय मला शंकाच वाटत नाहीये. तू शेतकरी पण आहेस, कष्ट करतोयस, उत्तम आहे फार. माझं असं म्हणणं आहे की अरे एवढ्या यंग एज मध्ये तुला फक्त असं वाटतं की फीस भरता येत नाही म्हणून आरक्षण पाहिजे की आणखी काही कारण वाटतात रे?
नोकऱ्यामध्ये सुद्धा ओबीसी समाजाला कमी दहा हजार रुपयामध्ये करावं लागतंय. मी सेकंड इयरला डायरेक्ट ब्याण्णव हजार रुपये फीस भरलोय साहेब, ब्याण्णव हजार रुपये ओपन मधून.
बापरे.
आणि आमच्या नोंदी सापडतात. व्हॅलिडिटीसाठी सुद्धा समाज कल्याणमध्ये गेलं तर पैशाची मागणी करताय.
हा, मुलाखत घ्या. नाव काय म्हटलं होतं?
संभाजी जाधव, नांदेड जिल्हा, नायगाव तालुका, राहणार खैरगाव.
संभाजी जाधव.
साहेब, सगळं वाहून गेलंय सोयाबीन. काल अतिवृष्टी झाली, आम्ही इकडे आलो, आमच्या घरचे घरात पाणी शिरलं, सोयाबीन सगळं, कापूस सगळा गेलाय. आम्ही कोणाकडे न्याय मागाव?
अरे काय रे, बस मागे घ्यायला लावली तुम्ही.